नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
मतिमंद कुमारिकेवर अत्याचार करणारे हिंगणगावातील चार जणांना अटक. हिंगणगाव, तालुका कवठे महांकाळ येथील अत्यंत गरीब कुटुंबातील मतिमंद असणाऱ्या एका कुमारिकेवर बलात्कार करून तिला गर्भवती करून फरार झालेला पांडुरंग मोरे याला कवठे महांकाळ पोलिसांनी अटक केली असून त्याच्यासोबत त्याला या गुन्ह्यात मदत करणाऱ्या नवनाथ यशवंत उर्फ नारायण सुतार वय एकोणीस, विरूपाक्ष शामराव सुतार वय एकोणपन्नास, प्रवीण उर्फ सोन्या लक्ष्मण उर्फ दगडू सुतार वय तीस या तिघांना देखील अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्यातील आत्तापर्यंत चौघांना कवठे महांकाळ पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिली आहे. हिंगणगाव येथील मतिमंद मुलीवर अत्याचार झाल्याचे प्रकरण शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख यांनी या विषयाला वाचा फोडली होती. त्यामुळे सर्वसामान्य कुटुंबातील असणाऱ्या पीडित महिलेला न्याय देण्यासाठी सामाजिक संघटना पुढे आल्यामुळे गोरगरीब कुटुंबावर पैशाचा वापर करून अत्याचार करणाऱ्या सावकार पांडुरंग मोरे याला कवठे महांकाळ पोलिसांनी गजाआड केले आहे. त्यासोबत या गुन्ह्यात त्याला मदत करणाऱ्या हिंगणगावातील तिघांना जेलमध्ये घालून पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी कायद्याचा हिसका दाखवून दिला आहे. गोरगरीब कुटुंबावर अथवा सर्वसामान्य माणसांवर कोणी अत्याचार करत असेल तर त्याला कायद्याचा धाक दाखविणे गरजेचे असते. सर्वसामान्य माणसांवर अन्याय जर होत असेल तर त्यांनी तत्काळ कवठे महांकाळ पोलिसांशी संपर्क साधावा, आम्ही त्यांच्यासोबत राहू, असे मत पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी व्यक्त केले आहे. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.